यस, तर रामराम मंडळी, Ghase Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. घासे थेट चालले ते एका अनाथ आश्रमामध्ये आणि घासेचे एक लाख सबस्क्राईबर झाल्याबद्दल फुल नाही फुलाची पाकळी दान करण्यासाठी घासे सोबत आहे वाडकर आणि त्याच्यानंतर भांबरे. तर हे असे माझे कंपनीतले मित्र, हा कॅन्डी आणि हा ईशान. यस, तर असे आम्ही चाललो एक छोटीशी भेट देण्यासाठी अनाथ आश्रममध्ये. दोन गोष्ट भांबरे बोलणार आहे, तर भांबरे काय बोलतोस?
अ, नमस्कार मंडळी, अ, घासे यूट्यूब चॅनलच्या वतीने विष्णू घासे चे एक लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल तर घाशेंनी आज आपल्याला एक अ, काहीतरी उप उपक्रम राबवण्याचं ठरवलं होतं. हा तर आम्ही सगळे मित्र किंवा म- ठरवत होते की काय उपक्रम लागू श- अ, उप उपक्रम हे करू. तर आम्ही असं ठरवलं की एखादा लहान अनाथ आश्रम मध्ये काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी देऊ असं आमचं ठरलं. पण ज्यावेळेस आम्ही ठर येतपर्यंत आम्हाला काही वाटलं नाही, पण ज्यावेळेस आम्ही आश्रममध्ये आलो, त्या पोरांना बघितलं, बघितल्यानंतर आम्ही एवढं भावनिक झालो की काय आहे आपल्या जीवनामध्ये आणि अशा पोरांच्या जीवनामध्ये अं, खूप हे होतो. आपण आपल्या मुलांना अं, खूप हे करतो, सगळ्या गोष्टी करतो, हट्ट पुरवतो, हे करतो.
स्ट्रगल करायला लागतं त्यांना,
पण आज आम्ही त्या मुलांचा चेहरा बघून आज खूप आम्हाला हे वाटतं की आणि असाच उपक्रम सगळ्यांच्या मनात राहील.
या
आणि आपण ज्यावेळेस प्रॅक्टिकली बघत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आज आम्ही प्रॅक्टिकली बघितल्यानंतर आम्हाला आज खरंच अनुभवलं की काहीतरी करायला पाहिजे जीवनात.
कळत नाही, बरोबर आहे.
आणि या अ, जगामध्ये एक वाईट व्यक्ती असेल तर नऊ लोक चांगले आहेत, चांगले आहेत, ते चांगले पण आहेत, एवढंच मी बोलू शकतो.
चांगले पण आहेत.
आणि विष्णू घासेच्या चॅनलच्या वतीने मी अ, बोलण्याला मला मिळालं त्याबद्दल धन्यवाद.
ओके, वाडकर तू काय म्हणतोस?
डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं आहे त्याच्यात की म्हणजे प्र पहिल्यांदा मला वाटतं पहिल्यांदाच आयुष्यात पहिल्यांदाच आ- आश्रमात यायची हे आली.
हम्म, हम्म. मी माझी पण पहिल्यांदाच वेळ आली.
आणि ते जर तिथलं जे क्षण बघितलं, एक तीन वर्षाची लहान मुलगी होती, तर ती लहान मुलगी बघितलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की आज काय हे हे आहे. तर तर त्याच्यामुळं आज अं, जे घाशीच्या मनात जे त्याच्या ठीक आहे चॅनलच्या माध्यमातून असो किंवा काय, पण त्याच्या मनात जी भावना आली खरंच त्या भावनेला एक सेल्यूट आहे. आणि कुठंतरी एक व्यर्थ खर्च करण्यापेक्षा मित्रांना पार्टी देणं हे करणं यापेक्षा जो त्यांनी अं, जे त्यांनी त्याच्या मनात आलं आणि ते जे इकडं म- मला त्याच्यात घेऊन आलं, आ- आबाला घेऊन आला, तर त्याच्या चॅनलला तर शुभेच्छा देतोच आहे, पण की त्या उपक्रमाला पण त्याला आणि त्याला काय म्हणतात त्याला देव त्याला चांगली अजून एक अशी सद्बुद्धी देव, त्याच्या मागून आम्हालाही मिळू, आम्ही त्यातनं काहीतरी घेऊ आणि इन भविष्यात जर काय आम्हाला काय देण्या द्यायची वेळ आली तर नक्कीच त्यासाठी
या आयुष्यात होतच असतात, पण ह्या गोष्टी जरा कमी होतात.
प्रत्येक.
प्रयत्न करू.
हो, तर धन्यवाद वाडकर आणि भांबरे. तर दरम्यान आपण आतमध्ये आलो. बघा, यांची झोपायची सोय ही अशी आहे, खाली वरती, ही खाली वरती अशा खाट आहेत. किती जण झोपताय एका याच्यावरती? एका एका खाटावर एकावरती दोघे का? अच्छा, एकावरती दोघे जण झोपतात. बघा, हे अभ्यास करतात, स्वतः कचरा काढतात, कामं स्वतः करून हम्म, शिक्षण घेत असतात. इथं ही एक रूम आहे इथे आणि दुसरी रूम इकडे आहे. सेम तशीच रूम आहे बघा. तर अशी ही रूम आहे.
ओके, हाय. येस, ही तिसरी रूम इकडे आहे.
धुवून आण चल.
येस,
जागे घेऊन जा आणि जा धुवून आण पण.
आणि ह्या ताई तुम्ही इथेच काम करता ना? येस, तर या ताई इथेच काम करत असतात. तुमचं नाव?
रेखा पांचाळ, रेखा पांचाळ.
रेखा पांचाळ म्हणून आहेत. आणि मेन जे आहेत, आम्ही मगाशी फोन केलेला माऊली माऊली सर, त्यांच्याशी बोललो आम्ही आणि ते सध्या नाही तिथे.
माऊली सर.
तर अशी झोपायची सोय केली, म्हणजे मुलींसाठी सेपरेट त्यांनी केलेलं आहे आणि मुलां दोन रूम मुलांसाठी आहेत.
पाठीमागे पाठीमागे.
हां, आणि मागे पण आहे. ठीक आहे, तर थोडा वेळ मागे जाऊन बघू. इथे पण मागे पण आहे आता अजून रूम, त्या तीन रूम आणि मला वाटते ही किचन रूम आहे त्यांची पूर्ण. देवघर इथे. येस, आणि अजून आलं आतमध्ये आल्यानंतर हे सर्व बाथरूम आहे आणि त्यांनी थोडंसं म्हणजे ठेवलेलं आहे. सायकल वगैरे पण आहेत. अजून कुठे आहे? एवढंच ना? ओके, इथे इथे पण आहे. अच्छा, इथे आहे. बस. ओके, तर thank you. आज सपोर्ट करत राहा. तर फुल ना फुलाचे बाकी दरवेळेला देत राहीन मी.